तर Solapur शहरामध्ये आपलं चोपाड ते जुने विठ्ठल मंदिर हा रस्त्याचा विषय, तिथे ड्रेनेज लाईन साहेब गेली 3 महिने झालं सातत्याने शहराचा मध्यवर्ती भाग आहे. पाणी ड्रेनेज मधनं वाहतच नाही सर, रस्त्याच्या वरून वाहत आहे. सगळ्यांच्या महापालिकेत व्हिजिट झालेत पण त्याला कुठलीही कारवाई झाली नाही सर. शहराचा मेन मार्केटचा रस्ता आहे, त्याला प्रत्येक वेळा सांगितलं जातं की निधी पाहिजे, पण सर शहराच्या मेन रस्त्याला जर निधी नाही म्हणून काम थांबलं तर खूप अडचणीचा विषय आहे.
पालकमंत्री साहेबांकडे आता काल परवा भेट त्यांची झाली ना, तर ते प्रस्ताव आम्ही हे देऊन पाठवले.
नाही सर, तुम्हाला अधिकार आहे, कारण काय एक तर बाकीचे कामं कमी आहेत, डायरेक्ट तुम्ही कामानी रस्ता 3 करोड रुपयाचा रस्त्याचं काम आहे सर. सर पण शहराचा मार्केटचा रस्ता आहे आणि
पालकमंत्री साहेबांना मी रिक्वेस्ट केली आहे, काल पाठवलं, काल जेव्हा चर्चा झाली ना, दिले आम्ही.
सर चोपड आणि ते विठ्ठल मंदिरचा रस्त्याचं काम नाही झालं, नागरिक इतके रस्ते आहेत सर, मेन मार्केटचा रस्ता आहे, सगळ्या मिरवणुका तिथून जातात, सगळं चोपाड सारखा भाग आहे.
ड्रेनेज आहे 1.25 कोटी
नाही, एक एक मिनिट. हा जो विषय आहे तो म्हणजे मेन मार्केटचा असल्या कारणानं तुम्ही जो प्रस्ताव पाठवाल त्यात प्राधान्य द्या.
येस सर, आहे दिलं सर. काल मी डिस्कस करताना पण सेपरेट हायस्ट प्रायोरिटीमध्ये दिले.
ठीक आहे, करून घ्या.
सर तुम्हाला अधिकार आहे काय?
नाही, आपण करू.
येस.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.